मित्रांनो नमस्कार. अनवट वाट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आणि नेहमीप्रमाणे वेगळे विषय, हटके विषय आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलवर मी घेऊन येत असतो. आणि त्याच मालेत आज एक अत्यंत रोचक, उत्कंठावर्धक आणि सत्य अशी घटना मी तुमच्यापुढे घेऊन आलेलो आहे. आणि हे सगळं ऐकून तुमचंही डोकं चक्रावून जाईल की माणसं काय काय करायला प्रवृत्त होतात. आता ही घटना एका दहा एकर जमिनीबद्दल आहे. म्हणजे चार हेक्टर जमीन ह्याचं विक्री प्रकरण आणि त्या विक्रीच्या अनुषंगाने माणसाच्या अनुपस्थितीचा गैरलाभ घेऊन त्याच्यातून संपत्ती हडपण्याचा आणि पैसा गैरमार्गाने कमवण्याचा माणसं कसं प्रयत्न करतात हे या कथेतून उलगडून येईल. आता ही दहा एकर जमीन म्हणजे चार हेक्टर जमीन एकोणीसशे एक्क्याण्णव साली एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला विकली होती आणि हा व्यवहार दुय्यम निबंधक कार्यालयात रीतसर नोंदवला गेला होता. म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव सालीच त्याला रीतसर क्रमांकही मिळाला होता दस्त नोंदणीचा. आता हा व्यवहार झाल्यानंतर ज्या व्यक्तीने जमीन विकत घेतली चार हेक्टर, त्याने सातबारा उतार्यावर आपलं नाव लावून घ्यायला काय हरकत नव्हती, परंतु दोन हजार एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ह्या व्यक्तीने आपलं नाव तिथं लावून घेतलं नाही. त्यामुळे जमिनीवर ज्या व्यक्तीने जमीन विकली तिचंच नाव हे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून दोन हजार बावीसपर्यंत तसंच होतं. कुणी त्याच्यात दखल द्यायची काही कारण नव्हती. आणि ज्यांनी जमीन विकत घेतली त्यांनी त्या जमिनीचा ताबा घेतला, स्वतःच्या नावाचा फलक लावला का नाही माहिती नाही, परंतु सातबारा उतार्यावर जिनी जमीन विकली ज्या बाईने तिचंच नाव होतं. ती गैरहजर, ती मुंबईची राहणारी आणि नंतर ती दुबईला गेलेली, ती गैरहजर, ती अनुपस्थितीत, तिची अनुपस्थिती. आणि ज्यांनी जमीन विकत घेतली त्याला विकत घेतल्यानंतर त्या जमिनीची देखभाल दुरुस्ती करावी, तिथे स्वतः जावं पाहावं असं काही त्यांनी केलं नाही. ह्या दोघांच्या अनुपस्थितीचा लाभ घेऊन काही व्यक्तीने बनावट दस्तऐवज तयार केले, बनावट बाई उभी केली. म्हणजे मूळ जमीन मालक मालक बाईने जेव्हा जमीन विकली होती त्याच नावाची ही दुसरी बाई ह्या लोकांनी उभी केली, तिचे बनावट कागदपत्र तयार केले आणि ह्यांनी ही जमीन एका तिसऱ्याच व्यक्तीला विकून टाकली. म्हणजे हा सगळा बनावट जो प्रकार आहे तो सगळ्यांच्या एकमेकाच्या संगनमताने अशा पद्धतीने घडून आला. आता जेव्हा मूळ जमीन मालकाला ही जमीन विकल्याचं प्रकरण कळालं, म्हणजे त्या मूळ बाईला जी दुबईला निघून गेली होती, तिने पुण्यात येऊन ज्यांनी तिची जमीन लाटली त्यांच्या विरुद्ध न्यायालयामध्ये दावा दाखल केला. आणि ती मूळ जमीन मालक सुद्धा एवढी हुशार की तिने न्यायालयापासून हे लपवून ठेवलं की मी ही जमीन एकोणीसशे एक्क्याण्णव सालीच अमुक एका व्यक्तीला विकलेली आहे. म्हणजे ती जमीन माल ती मूळ जमीन मालक असली तरी तिने जमीन विकलेली आहे. तिची जमीन खोट्या लोकांनी खोटापणा करून तिसऱ्या व्यक्तीला विकलेली आहे. आता मूळ जमीन मालक आली आणि तिने दुसऱ्यांदा जमीन विकलेल्या लोकांविरुद्ध कोर्टात दावा दाखल केला आणि खोट्या लोकांनी ज्यांना जमीन विकली त्यांच्याविरुद्ध दावा दाखल केला. पण तिने ज्यांना जमीन विकली पहिल्यांदा त्यांना या कोर्टात किंवा त्यांना न्यायालयात पार्टी म्हणून त्यांच्याविरुद्ध नाव नमूद केलं नाही त्यांचं. आणि हा सगळा प्रकार जेव्हा पहिल्या पहिल्यांदा ज्यांना जमीन विकली त्या मालकांच्या लक्षात आला तेव्हा ते सुद्धा कोर्टात आले. आता हे सगळं त्रांगडं तुमच्या लक्षात आलं का? तर पहिला जमीन मालक हा कोर्टात येतो आणि ज्यांनी बनावटपणा करून खोटं खोटे मालक म्हणून उभे राहून तिसऱ्या व्यक्तीला जमीन विकली त्यांच्याविरुद्ध पहिला मालक गुन्हा दाखल करतो. आणि मग पहिला मालक ज्यांनी ऑलरेडी जमीन म्हणजे पूर्वीच जमीन विकलेली आहे तो ज्यांनी खोटेपणा करून आम्ही खरे मालक आहोत असं खोटेपणाने कोर असं खोटेपणाने सांगून तिसऱ्या व्यक्तीला जमीन विकली ते आणि तिसऱ्या ज्यांनी जमीन विकत घेतली ते असे तिघं एकत्र येतात आणि कोर्टात तडजोड करतात. आणि ह्याच्यामधून काय त्यांची तडजोड होते त्याला न्यायालय मान्यता देतं. आणि ज्याला ज्याने एकोणीसशे एक्क्याण्णव साली जमीन खरेदी केली तो ह्यांच्याविरुद्ध दावा दाखल करतो आणि तो दावा न्यायालयामध्ये त्याच्यावर सुनावणी अद्याप व्हायची आहे आणि होत आहे. म्हणजे हे सगळं त्रांगडं तुमच्या लक्षात आलं का? आता ह्या सगळ्यामध्ये काही कायद्याचे रक्षकसुद्धा सामील आहेत. काही लोकांनी ह्याच्यामध्ये आपापला हिस्सा आपापला वाटा घेतलेला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींना आपलं समर्थन दिलेलं आहे. जेव्हा खोटे लोक उभे राहतात, खोटे दस्तऐवज उभे करतात आणि जेव्हा त्यांना कायदा प्रशासन साथ देतं तेव्हा त्यांचंसुद्धा काम चालून जातं आणि शासनाच्या आखून दिलेल्या नियमांचं ज्यांच्यावर पालन करायची जबाबदारी आहे ते सुद्धा दस्तऐवज किंवा ती व्यक्ती त्यांनी दाखल केलेले कागदपत्र खरं आहे का खोटं आहे हे पडताळून बघत नाही. आणि ह्या सगळ्यांमध्ये अनेकांचे हितसंबंध असतात, अनेकांचे हात ओले झालेले असतात आणि जेव्हा खरं हे सगळं पकडायची वेळ येते तोपर्यंत जे उपलब्ध कागदपत्र आणि दस्तऐवज आहे त्याला खरं मानून न्यायालय निकाल देण्याच्या ऐवजी जी संबंधित लोकं असतात ती न्यायालयात तडजोड झालेली आहे असं तडजोडपत्र सा सादर करतात आणि त्यामुळे न्यायालयाचा सुद्धा नाईलाज होतो की यांनी तडजोड केलेली आहे, तेव्हा मॅटर is disposed of. आणि हे लोक पुन्हा संगनमत करून पैशाचे व्यवहार करायला आणि आपापसात वाटा तयार करून त्याचं वाटप करायला तयार झालेले असतात. आणि ज्याने एकोणीसशे एक्क्याण्णव साली जमीन खरेदी केलेला असतो तो यांच्याविरुद्ध कोर्टात दावा दाखल करून आपल्याला न्याय कधी मिळेल याची वाट बघत असतो. आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे सगळं घडलेलं आहे आणि ह्या सगळ्यांमध्ये जो व्यवहार झाला म्हणजे दुसऱ्यांदा तो साधारण एकशे चाळीस ते एकशे पन्नास कोटी रुपयांचा व्यवहार आहे. म्हणजे दुसऱ्यांदा जेव्हा हे सगळं प्रकरण म्हणजे मूळ जमीन मालक ज्यांनी एकोणीसशे एकोणनव्वद साली जमीन विकली हे लपून ठेवलं, खोटं खोटं खोटी व्यक्ती उभी करून ज्यांनी खोटे दस्तऐवज ऐवज तयार करून ही जमीन आहे असं आमचंच आमचीच आहे असं भासवून ती तिसऱ्याच व्यक्तीला वि विकली ते लोक, आणि तिसऱ्या व्यक्तीला हा सगळा खोटेपणा माहिती नव्हता, त्यांनी विक जमीन विकत घेतली. हे तिघा जणांनी मिळून चौथा व्यवहार करून एकशे चाळीस ते एकशे पन्नास कोटीचे हक्क वर्ग करून एवढी रक्कम प्राप्त केली. आणि एकोणीसशे एक्क्याण्णवला ज्यांनी जमीन विकत घेतली तो न्यायालयात दावा दाखल करून आपले हक्क प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे हे सगळं अत्यंत गमतीशीर आहे. ही खोटे खोटी जमीन मालकीन उभी करून खोटे दस्तऐवज तयार करून ज्यांनी जमीन दुसऱ्यांदा तिसऱ्या व्यक्तीला विकली त्यांच्यावर जमीन बळकवण्याचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये अनेक लोकांना अटक झालेली आहे आणि हे सगळं त्रांगडं आता हळूहळू उलगडत जाणार आहे. परंतु जमीन दस्तऐवज, नोंदणी, आपले हक्क, सातबारा उतार्यावर नाव, हे सगळं आपण वेळेवर नाही केलं तर एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार पंचवीस म्हणजे हे पंचवीस आणि ते नऊ चौतीस वर्ष जमिनीला कोणी मालक नव्हता, त्याचा गैरफायदा घेऊन मूळ जमीन मालक ज्यांनी जमीन विकली दुस एका व्यक्तीला आणि ती परत येऊन तिने सगळा हा गोलमाल आणि बनावट दुसरे बनावट व्यक्ती ज्यांनी स्वतःची जमीन असे दाखवलं, या सगळ्यांचं संगनमत आणि हे सगळं त्रांगडं पैशासाठी माणसं कुठल्या स्तरापर्यंत जाऊ शकतात हे उघड करणारी आहेत. हे प्रकरण अत्यंत उत्कंठावर्धक, रोचक असं आहे. तथापि ह्याच्यामध्ये व्यक्तींची एकमेकाबद्दलची फसवणूक, पहिला व्यवहार लपवून ठेवले आणि याच्यामध्ये कायदा प्रशासनाच्या व्यक्तींनी सामील होऊन आम्हीच जमिनीचे मालक आहोत असे सांगून तिसऱ्याला जमीन विकणे, आणि कालांतराने ज्यांनी जमीन विकी विकत घेतली ते बाजूलाच राहिले आणि ज्यांनी जमीन विकली ते पुन्हा येऊन ह्यांच्यासोबत सामील होऊन त्यांनी तडजोड करून पुन्हा एकशे चाळीस एकशे पन्नास कोटी व्यवहार करून ती पैसे लाटण्याचा प्रयत्न, हे सगळं अतर्क्य आहे. आपली मती गुंग होऊन जाते. आप आपल्याला अशा घटनांवर विश्वास ठेवता येत नाही, परंतु हे घडलेलं आहे आणि हे आपल्या अनवट वाट ऑफबीटच्या वाचकांना माहिती असावं म्हणून मी घेऊन गेलेलो आहे. तुम्हाला ह्याबद्दल काय वाटतं आणि तुम्हाला ह्याच्याबद्दल आणखी जाणून घ्यायचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये मध्ये मला तुम्ही त्याच्याबद्दल आणखी माहिती मागू शकता. तुमचा अभिप्राय द्यायला विसरू नका आणि असेच चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आपला चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला यूट्यूब चॅनल आहे, आपलं इंस्टाग्राम अकाउंट आहे, आपलं यूट्यूब, आपलं फेसबुक पेज आहे आणि हे सगळं तुम्ही सबस्क्राईब करायला, फॉलो करायला काही हरकत नाही असं माझं म्हणणं आहे. धन्यवाद.